MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
कमल संध्या सोसायटी सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ येथे बाल संस्कार कार्यक्रमांतर्गत लहान मुलांचा अथर्वशीर्षाचं पठण. शिरूर शहराजवळील उपनगर असलेल्या बाबुराव नगर येथील कमल संध्या सोसायटी सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ यांच्या वतीने बालसंस्कार कार्यक्रमांतर्गत लहान मुलांकडून सामूहिक अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं. बालसंस्कार कार्यक्रमाची संकल्पना दीपक पाटील व कुटुंबियांची होती. त्यांनी लहान मुलांवर चांगले संस्कार व्हावे या उद्देशाने अथर्वशीर्षाचं आवर्तन घेतलं. बालसंस्कार कार्यक्रमामुळे लहान मुलांना चांगले संस्कार मिळतील हाच उद्देश या कार्यक्रमाचा असल्याचं दीपक पाटील यांनी सांगितलं. यावेळी कमल संध्या सोसायटीचे अध्यक्ष मनोज शेलार, गणेश मंडळांचे अध्यक्ष संतोष राऊत, ॲडव्होकेट संदीप ठोंबरे, अजनाथ मालसुरे, रामराज गवारे, भूषण खैरे, प्रशांत येवले यांनी मोलाचं सहकार्य केलं.
आज कमल संध्या सोसायटी येथे गणपतीचं आनंदात वाजत गाजत स्वागत करून स्थापना केली आणि आज आपल्यासोबत अ, श्री अ, पाटील आहेत, ज्यांनी की गेले ऋषीपंचमीपासून अथर्वशीर्षाचं पठण त्या सोसायटीतील लहान मुलांसाठी केलेलं आहे. एक म्हणजे बालसंस्कार बालसंस्कार म्हणून त्यांनी हे पठण केलं. आपण त्यांच्याविषयी बोलू. अ, आपलं नाव सांगा आणि
माझं नाव दीपक पाटील. मी या सोसायटीमध्ये चार वर्ष झाले इथे वास्तव्यात आहे. लहान मुलांना बालसंस्कार हे फार काळाची गरज आहे. सध्याच्या काळात बालसंस्कार हे लहान मुलांवरती झालेच पाहिजे. जेणेकरून आजकालच्या वाढत्या घडामोडीमध्ये पाहता मुलांवरती संस्कार हे फार महत्त्वाचे आहेत. त्याच्याकरता ही सेवा मी इथे सुरू केलेली आहे. त्याला चांगला प्रतिसाद पण मला मिळालेला आहे आणि यापुढे चांगला प्रतिसाद मिळेल ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
अ, नेमकं आपण याच्यात अ, कसं त्याची प्रक्रिया कशी, म्हणजे जे आपण पठणाची आपण थोडक्यात सांगा.
म्हणजे पहिले आपण स्वामी स्तवन घेतो, त्यानंतर गणपती स्तोत्र, त्यानंतर अकरा आवर्तन अथर्व शिष्याचे, त्यानंतर आपण सरस्वती स्तोत्र, सरस्वती मंत्र, ऐक्य मंत्र आणि त्यानंतर फलश्रुती असे क्रम आहे.
अ, आपल्यासोबत ह्या सोसायटीचे अध्यक्ष अ, मनोजी शेलार हे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काय सांगाल आपण?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व काही सर्वदा.
आपल्या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवे सर्व काही सर्वदा. आज आपल्या सोसायटीमध्ये कमल संध्या सोसायटीमध्ये गणरायाची प्रतिष्ठापना करून हे पाचवं वर्ष आहे. त्यानिमित्ताने दररोज आपण नवीन नवीन विविध लहान मुलांचे गेम्स तसेच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेत आहोत. सध्याचा उप उप उपक्रम पाहता दीपक पाटील परिवार यांनी अतिशय एक चांगला समाजाच्यासाठी एक असा वेगळा उपदेश केलेला आहे किंवा एक मोलाचा सल्ला देण्याचं काम केलेलं आहे की ज्याच्यामध्ये लहान मुलांचं आराध्य देवता गणपती, साऱ्या जगाची देवता, बुद्धीची देवता गणपती याच्यासाठी जे आपण प्रार्थना करतो, ऋषीपंचमीपासून आपण गणपती स्तोत्र व अथर्वशीर्ष पठण हे दररोज नित्यनियमाने आपण अर्धा ते पाऊण तास डेली घेत आहे. त्याच्यामुळे लहान मुलांच्यावरती पण चांगले संस्कार घडत आहे. असा आपला डेली ॲक्टिव्हिटी कार्यक्रम आहे. तसेच सोसायटीमध्ये आपण दररोज संध्याकाळी आरती झाल्यानंतर लहान मुलांचे गेम्स किंवा कुणाच्या काही संकल्पना असतील हे सर्व सभासद मिळून एकोपाने राहून व तो जो कार्यक्रम आहे हा एक एकमताने एक दिलाने आम्ही सर्वजण साजरा करत आहोत.
आपल्यासोबत अ, ह्या मंडळाचे म्हणजे अध्यक्ष अ, राऊत सर, अ, काय सांगाल आपण?
हा जो कार्यक्रम मंडळाने चालू केला आहे त्यात आमच्या पाटील साहेबांचं महत्त्वपूर्ण योग- योगदान योगदान आहे आणि त्यांच्या या संकल्पनेचा सर्वांना फायदा होत आहे. असेच उपक्रम यापुढे मंडळातर्फे चालवले जातील.
अ, आपल्यासोबत अ, रामराजे गौरे ते सुद्धा आहेत. आपल्या मुलगा सुद्धा ह्या आज बालसंस्कारामध्ये आज भाग घेतला, तर आपलं काय काय सांगाल तुम्ही?
नक्कीच खूप छान कौतुकास्पद हा कार्यक्रम आहे. अशा लहान वयामध्ये मुलांना अशा गोष्टी समजणं फार गरजेचं असतं. विज्ञानाबरोबर अध्यात्माचीही आवड लाग लागणं फार गरजेचं असतं. पाटील साहेबांनी जो कार्यक्रम घेऊन मुलांना एक वेगळी दिशा आणि एक वेगळं संस्कार करण्याचं काम केलं आहे, अतिशय सुंदर आहे. त्यांचं मी माझ्या वतीनं आणि सोसायटी वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
अ, आपल्यासोबत अ, एक प्रसिद्ध वकील आहेत अ, ठोंबरे सर, ॲडव्होकेट ठोंबरे.
नाही नाही आता बस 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 आता नाही मी
तर अ, तुम्ही काय सांगाल, तुमची मुलं सुद्धा या बालसंस्कारामध्ये आज सह- सहभागी आहेत, आपण काय सांगाल?
मी आता बाल बाल संस्काराचं नाही सांगितलं मी आता.
थोडंसं एक वेगळं माध्यम.
गणेशोत्सव ज्या कारणासाठी साजरा केला जातो त्या लोकांनी सर्वांनी एकत्र यावं. तर आता ह्या सोसायटीचं हे पाचवं वर्ष आहे, सर्व लोक एकत्र येत आहेत आणि सर्व मिळून हा कार्यक्रम सा, सा, सामूहिकरित्या सादर करतायत. त्याच्यामुळे गणेशोत्सवाचा जे मूळ उद्देश होता तो सफल होतोय आमच्या सोसायटीत.
बोल ना. अ, नक्कीच अ, इथं जो अ, अथर्वशीर्ष पठणाचा जो उपक्रम सुरू केलेला आहे कमल संध्या सोसायटीने, खरंच चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे. आणि ह्या माध्यमातून खरंच अ, लहान मुलांना जे आज संस्कार पाहिजे, जे बालसंस्कार, ते इथं रुजवायचं काम यांनी केले अ, पाटील यांच्या माध्यमातून, पाटील कुटुंबीय यांच्या माध्यमातून खरंच. आणि यांच्या पुढच्या पुढील कार्यक्रमाला, पुढील त्यांच्या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा. मी Anil Sonawane, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.